Jalgaon जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आम्ही सातत्याने त्या ठिकाणी बोलतोय, परंतु मंत्री महोदय, सत्ताधारी पक्षाचे सगळेच आमदार याला राजकीय दृष्टिकोनातून बघता. माझी पहिली विनंती आहे की याला राजकीय दृष्टिकोनातून बघता शेतकऱ्यांचा वास्तव तुम्ही समजून घ्या. नंबर एक, की याच जिल्ह्यामध्ये देवेंद्र फडणवीस पाचोऱ्याला, जळगावला, भुसावळला सभेमध्ये बोलले की मी भावांतर योजना कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना देईल, परंतु आपण त्याचे साक्षीदार होतात. भावांतर म्हणजे भावातला अंतर, यांनी भावातला अंतर न देता त्या ठिकाणी केवळ पाच हजार रुपये म्हणजे क्विंटल मागे जर आपण हिशोब केला तर दोनशे रुपये देऊन रोजगार हमीची मजुरी देखील चारशे सत्तर रुपये आहे, दोनशे रुपये देऊन क्विंटल मागे शेतकऱ्याची थट्टा त्या ठिकाणी लावली. त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की देवेंद्रजी, शब्दाला जागा, तुम्ही भावांतर ज्या पद्धतीने उद्धवजींनी कर्जमाफी केली, त्यामुळे तुम्ही शेतकऱ्यांशी खेळू नका. नंबर एक. नंबर दोन, की पीक विम्याच्या नावाने जे कवच शेतकऱ्यांचं होतं, एक रुपयाच्या नावाने तुम्ही शेतकऱ्यांची मतं मात्र त्याला बोलून घेतली, मात्र त्याला द्यायची वेळ जेव्हा आली पंचवीस टक्के एकवीस दिवस पावसाचा खंड पडल्यानंतर आपण त्याला दिला, तो त्याला हक्क होता तो त्याला मिळाला, परंतु पंच्याहत्तर टक्के पीक कापणी प्रयोगाच्या अनुषंगाने चारशे कोटी रुपयापेक्षा जास्त नुकसान त्याचं झालेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून पीक विमा कंपनी शासनाकडे मागणी करते, मात्र शासन प्रीमियम द्यायला तयार नाही ना भरपाई द्यायला तयार नाही. राज्य सरकार त्या ठिकाणी चारशे कोटी रुपये कधी देणार? जवळजवळ आमच्या जिल्ह्यातल्या लाखो शेतकऱ्यांचा विषय त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून दुसरा विषय जो प्रधानमंत्री पीक विम्याचा, आणि तिसरा की जे कापूस, लिंबू, मोसंबी फळ उत्पादक शेतकऱ्यांचा मागच्या तर शेतकऱ्याची तरी थट्टाच केली, केळी लागवडच केली नाही म्हणून त्यांना नाकारले सात हजार शेतकऱ्यांना, परंतु करंट म्हणजे मागच्या वर्षीच्या शेतकऱ्यांना अद्याप पावे पैसे आले नाही. म्हणजे असे चारशे कोटी रुपये फळपीकचे, चारशे कोटी रुपये कापूस, तूर, उडीद, मूग, सोयाबीनचे आणि जवळजवळ एकशे त्र्याऐंशी कोटी रुपये ठिबकचे, हजार कोटी रुपये सरकारला देणं आहे. आणि दुष्काळाचे जी निधी भावांतरची वेगळी. त्यामुळे या शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात आपण गांभीर्याने घ्या, ही माझी विनंती आहे. आणि तुम्ही दिवाळखोरीकडे राज्य नेऊन शेतकऱ्यांच्या प्रश्नाला बगल जर दिली तर शेतकरी राजा माफ करणार नाही. या माध्यमातून आज त्या ठिकाणी सरकारला आव्हान.
दादा, Jalgaon जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची संख्या नेमकी किती आहे आणि एकीकडे संपूर्ण राजकीय पक्षांचे, सत्ताधारी पक्षाचे नेते Jalgaon जिल्ह्यामध्ये दौरा करताना दिसत आहे, मात्र शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कुणीच बोलताना दिसत नाही. Jalgaon जिल्ह्यात तीन तीन मंत्री आहेत, आमदार आहेत, मात्र असं असताना पण तुम्हाला वारंवार प्रश्न घेऊन पत्रकार परिषद घेऊन शेतकऱ्यांसाठी या.
ही खरोखर अत्यंत गंभीर बाब आहे. मी आपल्याला आणि चोवीस हजार शेतकऱ्यांचे ठिबकचं अनुदान त्या ठिकाणी बाकी आहे. कापूस उत्पादक शेतकरी जे आहेत तर आता सतरा हजार रेग्युलरचे आणि सहा सहा हजार मागचे, म्हणजे असे साधारणतः साठ हजार शेतकऱ्यांच्या हजार कोटी रुपयाची देणी मिनिमम त्या ठिकाणी सरकार आज त्या ठिकाणी टाळाटाळ करताना दिसते. आणि खेद आहे, तीन मंत्री, अकरा आमदारपैकी दहा आमदार सत्ताधारी. आणि हेच दुर्दैव आहे की सेवा सदनमध्ये राहणारे गिरीश महाजन सेवाच्या ऐवजी मेवाच्याच मागे लागले.
सागर किनारे संद हव्याच्या मध्ये देवेंद्र फडणवीसांना शेतकऱ्यांचे दुःखच कळत नाही आणि अजितदादा तर गुलाबी गुलाबीमध्ये त्या ठिकाणी रंगले, त्यांना शेतकऱ्यांचे दुःख कळत नाही. ते पिंक कपडे घालून त्यांना सर्व गुलाबी दिसते, पण काळं कुट्ट अंधकारमय शेतकऱ्यांचं दुःख जीवन त्यांना दिसत नाही.
पण त्या मुलांनी पैसे घेतल्याची तक्रार आहे आणि या संदर्भात बोलताना मंगेश चव्हाण यांनी तुमच्यावर आरोप केलेला आहे की उन्मेष ठाकरेचा कार्यकर्ता आहे, तुमचे फोटो, कॉल रेकॉर्डिंग आणि पुरावे माझ्याकडे आहेत आणि हे नोकरीचे जे पैसे घेतलेले आहेत मुलांचे ते उन्मेष पाटलांनी परत करावे.
का थांबले? कोणाकडनं मुहूर्त घेत आहे? कोणाच्या मुहूर्ताची वाट पाहताय? द्या ना. मी असो का कुणी असो, जर कुणाच्या भावनेशी कोणी खेळत असेल तर ते खपवून घेतलं गेलं नाही पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं की जसं ते संताजी धनाजीचा छत्रपतींच्या काळातला किस्सा होता ना, पाण्यामध्ये असू द्या, आकाशामध्ये असू द्या, डोंगरामध्ये असू द्या, सगळ्या ठिकाणी त्यांना तेच दिसायचं. तसं आता मंगेश चव्हाणांना प्रत्येक ठिकाणी उन्मेष पाटीलच ज्या पद्धतीने पिंपळाच्या झाडाला वडाचं पान लावून आपण स्वतःच सांगतात त्या बाईटमध्ये की मी असं म्हणत नाही, त्यांनाच त्याचं स्पष्टीकरण त्या ठिकाणी दिलं. आपण जर बाईट टाकली त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळे अशा बातमींना आपण महत्त्व पण देऊ नका. उलट गंभीर प्रश्न आहे त्याच्याकडे लक्ष द्या. उलट आमदार साहेब शेतीवर, कापसावर, विम्यावर बोला कधीतरी. किती दिवस या पद्धतीने तुम्ही लोकांचं तुम्ही दुर्लक्ष करणार, लोकांना मूळमध्ये बसून घेऊन येणार, किती दिवस हा बालिशपणा करणार, किती दिवस हे मनोरंजन करणार, किती दिवस हे खोटे आरोप करणार, किती दिवस लोकांना तुम्ही या पद्धतीने लोकांचा तुम्ही कन्व्हिन्स होत नाही लोक तर त्यांना कन्व्हिन्स करायचं नाही. मी कामकाजून काढून टाकेल ते बोलण्यातून. मला या सगळ्या संदर्भामध्ये की कोणी किती विदाऊट नंबरच्या गाड्या विकल्या, कोणी किती बोगस इन्शुरन्स काढले, कोणी किती जमिनीचे कसे दिले, मला वैयक्तिक व्यवहारात आणि खोलात जायचं नाही. पण उलट ते ज्या पद्धतीने बोलतात त्या संदर्भात तो हॅबिच्युअल क्रिमिनल आहे जो व्यक्ती सापडला आहे. उलट माझी मी पोलिसांना सूचना केल्या, चौकशी कसून करा आणि ते बघा त्या संदर्भात काय काय नाही, कारण की तीनदा या.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.